नमस्कार, गुड इव्हनिंग मित्रांनो. आज मार्केटमध्ये सगळीकडे हाहाकार. संपूर्ण मार्केटमध्ये एका न्यूजमुळे पूर्ण ब्लडबाथ झालेला आहे. त्याला कारण एकच, Trump काका, अमेरिकेचे राष्ट्रपती. भारत, चीन, काही एशियन कंट्रीज, त्यानंतर काही आफ्रिकन कंट्रीज यांना धारेवर धरायचंय असं त्यांनी ठरवूनच घेतलंय. रशियावरती आर्थिक दडपण आणण्यासाठी त्यांचे पूर्ण प्रयत्न चालू आहे आणि त्याचा फटका बसतोय आपल्या भारताला. भारतामध्ये आपण जे स्वस्त क्रूड ऑइल मागवतो किंवा भारत देश जे स्वस्त क्रूड ऑइल मागवतं ते मागवतं रशियाकडनं. डिस्काउंटेड प्राइसमध्ये मिळतं आपल्याला. आणि Trump यांनी रशिया युक्रेन वॉरमुळं रशियाला आर्थिक कोंडीमध्ये आणण्याचा प्रयत्न करतायत, अडकवण्याचा प्रयत्न करतायत. त्यासाठी त्यांनी आज दोन खूप महत्त्वाचे निर्णय घेतलेत. त्या निर्णयांमुळे जसा तो निर्णय आज मार्केटला कळला, मार्केटमधला स्मार्ट मनी किंवा मार्केटमध्ये बिग प्लेयर्स त्यांनी हार्डकोर सेलिंग करायला सुरुवात केली. ताबडतोड माल विकायला सुरुवात केली त्यांनी, कारण अनसर्टन्टी वाढली मार्केटमध्ये. आता सध्या मार्केट अशा लेवलला येऊन थांबलंय की इथनं आता उद्याचा जो फ्रायडे ना मित्रांनो, उद्याचा शुक्रवार हा खरंच जर पाहिलं ना आपण तर गेम चेंजर ठरणार आहे आपल्या मार्केटसाठी. एक तर Nifty उद्या मेक करेल किंवा Nifty ब्रेक करेल. ही न्यूज कोणती? आज मार्केटमध्ये ही न्यूज आल्यानंतर काय झालं, ब्रॉडर मार्केटमध्ये आज काय घडलं, सेक्टोरल आज काय बघायला मिळालं, FIIs DIIs ने आज काय केलंय मार्केटमध्ये, काय न्यूज आहेत, आपण काय केलं पाहिजे जेणेकरून आपलं कॅपिटल वाचेल, आपलं नुकसान होणार नाही, कोणती स्ट्रॅटेजी आपण उद्या फ्रायडेच्या मार्केटमध्ये बनवली पाहिजे किंवा इम्प्लिमेंट केली पाहिजे जेणेकरून आपला लॉस होणार नाही, सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करूया. तर चला सुरुवात करूया मित्रांनो आजच्या आपल्या या व्हिडिओला. मित्रांनो एक विनंती आहे, आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. स्किप केला तर नॉलेज अर्धवट मिळेल आणि त्यामुळे तुमचं नुकसान होऊ शकतं. कसं आहे मित्रांनो, प्रत्येक वेळी आवश्यक नाहीये की आपण मार्केटच्या प्रत्येक 100, 200, 300 पॉईंटला अनालाइज केलंच पाहिजे. एक चॅनल आहे बघा Nifty चा, 25,700 ते 26,300 झाला आता, पहिले 26,200 होता. ओके, तर या 600 पॉईंटमध्येच मार्केट आहे. 700 ज्यावेळी तोडेल ना तर आपण समजून घ्यायचं की डाऊन ट्रेंड सुरू झालाय, असं म्हणायला हरकत नाही, कारण त्याच्या खाली खरंच मार्केट वीक आहे. आणि आता बँक Nifty साठी सुद्धा एक महत्वाचा रेंज आज टच करता करता राहिली BankNifty. महत्वाची रेंज कुठली सपोर्टची, 59,500 ते 59,300. ओके, Sensex ला पण खूप महत्त्वाची लेवल आहे. मिड कॅप स्मॉल कॅपने आज काय केलं आपण तेही सुद्धा बघून घेऊ. ओके, तर चला सुरुवात करू. बघा मित्रांनो, माझा परिचय तुम्हाला थोडक्यात करून देतो. मी मयूर, मागच्या 10 वर्षापासून स्टॉक मार्केटमध्ये काम करतोय आणि माझं एकच स्वप्न आहे मित्रांनो, स्टॉक मार्केटमध्ये आपल्या मराठी माणसांना अर्थसाक्षर करायचे. एक टार्गेट घेतलेलं आहे मी स्वतःला की 31 डिसेंबर 2026 पर्यंत आपल्या 1 लाख मराठी बांधवांना मला अर्थसाक्षर करायचं आहे. शेअर मार्केटमध्ये त्यांना कसं काम करता येईल, कसं दोन पैसे कमवता येतील ते त्यांना शिकवायचे आहे. तर यामध्ये, या प्रवासामध्ये, या टार्गेट कंप्लीट करण्यामध्ये मला तुमची मदत लागेल. जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवांपर्यंत आपला हा व्हिडिओ शेअर करायला मला मदत करा. लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. फ्री टेलिग्राम चॅनलची लिंक आपल्या इंस्टाग्राम अकाउंटला आहे, तिथे सुद्धा तुम्ही जाऊन ते जॉईन करा. तिथे डेली अपडेट्स मिळतात फ्री टेलिग्रामवरती. चला आज बघूया, आता सुरुवात करू मेन व्हिडिओला आपल्या. बघा आज मार्केट तुम्ही बघताय पूर्ण लाल, 25,876ला Nifty बंद झाली आहे. 264 पॉईंट मायनस आहे आज Nifty. एक न्यूज, कोणती न्यूज ते पण सांगतो. पहिले हे बघून घ्या आपण. ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो बघा, सगळ्यात वर्स्ट ॲडव्हान्स डिक्लाइन रेशो आता. 2625 कंपन्या पडतायत, फक्त 545 कंपन्या वाढतायत. ओके, त्यानंतर आता जर आपण बघितलं, हे बघा Nifty चे टॉप 5 गेनर्स काय गेनर्स होते? Eternal, SBI life, ICICI bank आणि बजाज फायनान्स, चारच गेनर होते आज मार्केटमध्ये, फक्त 4 गेनर होते. Eternal, SBI life, ICICI bank आणि Bajaj finance. Top 5 losers, Hindalco 3.75%, Jio finance 3.5%, Wipro 3.25%, ONGC 3.25%, take Mahindra 3%. तर हे होतं टॉप 5 गेनर्स आणि टॉप 5 लुजर्स. आता बघूया आपण की ब्रॉडर मार्केटमध्ये काय सीन आहे. बघा, hard selling, hard selling, hard selling झाली, पूर्ण ब्लड बाथ. एकही 16 सेक्टरपैकी एकही सेक्टर फ्लॅट तर सोडा, इन ग्रीन तर सोडा, फ्लॅट पण नाहीये. सगळे 1% ते 2.5% पर्यंत पडलेले आहेत ब्रॉडर मार्केटमध्ये. सेक्टोरल जर बघायला गेलं, रेड, रेड, पूर्ण रेड, काहीच नाहीये. हे काय इंडिकेशन देते आपल्याला? कॅपिटल वाचवा मित्रांनो, कॅपिटल वाचवा, कॅपिटल वाचवा, हेच महत्वाचं सध्याच्या मार्केटमध्ये, कॅपिटल वाचवा. चला बघूया आपण India विक्स काय म्हणतो. बघा India विक्स तुम्हाला मी पहिले सांगितलं होतं, व्होलॅटिलिटी इंडेक्स. आता आपण जर पाहिलं तर व्होलॅटिलिटी इंडेक्स जो आहे 9.15 वरती होता 26 डिसेंबरला, बरोबर आहे. बघा तिथनं वरती आला आणि मार्केटमध्ये सेंटिमेंट खराब व्हायला सुरू झाली. हा लाईफ टाईम लोला होता India विक्स. तेव्हा आपण असं पकडलं होतं की आपण आता नवीन लाईफ टाईम हायकडे जाणार, Nifty 27,000कडे कूच करणार, BankNifty 62-63 हजार जाणार. ओके, आपण या विचारामध्ये होतो आणि या प्रिडिक्शनने काम करत होतो. पण डोनाल्ड Trump, USचे अध्यक्ष, राष्ट्रपती, त्यांनी भारताला फार कोंडीत धरायचं ठरवलंय. भारतावर त्यांनी खूप प्रेशर आणण्याचा प्रयत्न करतायत ते. त्याचं कारण म्हणजे एकच, त्यांना युक्रेनला फेवर करायचं आणि रशियाला त्यांना आवडत नाही. रशिया युक्रेनचा वॉर चालू आहे, त्यांच्यामध्ये समिट करून आणण्याचा प्रयत्न करतायत, पण रशिया हार मानायला तयार नाही आणि युक्रेनही हार मानायला तयार नाही. युक्रेन सुद्धा हार मानायला तयार नाहीये आणि रशिया त्यांचं ऐकत नाही. तर त्यांनी काय केलं मग, व्हेनेझुएलाचं तुम्हाला आत्ताच माहिती आहे, आत्ता मागच्या आठवड्यात घडलं. व्हेनेझुएला त्यांनी अटॅक केलं, त्यांच्या राष्ट्रपतीला अटक केली, क्रूड ऑइल स्वतःच्या ताब्यात घेतलं तिथलं. आता त्यांचं म्हणणं आहे की बाबा क्रूड ऑइल माझ्याकडून खरेदी करा, जर तुम्ही रशियाकडून स्वस्त क्रूड ऑइल खरेदी केलं तर मी तुमच्यावरती Terrif लादणार. आता येऊ आपण मेन न्यूजवरती. काय न्यूज होती ज्याच्यामुळे आज मार्केट पडलं? Trump pulls US out of 66 global bodies, which UN and non UN organizations are on the list. ही एक न्यूज आहे की 66 ग्लोबल बॉडीजमधनं जो अमेरिका आहे तो बाहेर पडलाय आणि भारतासोबत सुद्धा जो त्यांचा सोलारचा एक करार होता तो सुद्धा मोडीत आणलाय, त्याच्यातून सुद्धा US बाहेर पडलाय. ही पहिली न्यूज होती, ही नंतर आली. पण सगळ्यात महत्वाची न्यूज जी होती ती होती bill threatening 500 tariff on India for Russia oil trade gets Trump's nod. आता ही न्यूज तुम्हाला थोडक्यात समजून सांगतो. USच्या संसदेमध्ये, म्हणजे अमेरिकेच्या संसदेमध्ये तिथल्या दोन्ही पार्ट्यांनी, डेमोक्रॅटिक आणि रिपब्लिकन पार्ट्यांनी एक प्रस्ताव सादर केला. त्या प्रस्तावामध्ये असं लिहिलेलं आहे की जे देश रशियाकडनं स्वस्त तेल खरेदी करतात त्यांच्यावरती आपण 500% Terrif लादायचं आहे आणि Trump ने याला सहमती दिली आहे. फक्त ते बिल आता काँग्रेस पास करते की नाही हे बघायचंय. विचार करा तुम्ही, फक्त बिल पास झालं अजून, म्हणजे सॉरी बिल पेश झालं, सादर झालं तर ही हालत आहे मार्केटची. जर बिल पास झालं तर काय होऊ शकतं विचार करा. त्यामुळे पैसा वाचवा मित्रांनो. रोज आपण ट्रेड नाही केला तरी चालतो, पैसा वाचवणं फार गरजेचं आहे. Trump सध्या भारताला आणि जे रशियाच्या फेवरमध्ये देश आहेत, जे स्वस्त क्रूड खरेदी करतात त्यांना खूप आर्थिक कोंडीमध्ये पकडण्याचा प्रयत्न करतोय. आता समजा हे Terrif लागलंच, सध्या $100 जर भारत रशियाकडनं क्रूड ऑइल घेतोय, 500% Terrif लागल्यावरती $600 क्रूड जाईल, म्हणजे 5 पट महाग. तर या न्यूजमुळे मार्केट आज भयंकर कोसळलंय. चला आता बघूया आपण की FIIs आज काय केलंय. बघा आज 8 जानेवारी आहे. FIIs आज 3367 करोडचा कॅश मार्केटमध्ये माल विकलाय.
DIIने 3700 करोडची म्हणजे जवळजवळ 400 करोड आणखीन वाढून खरेदी केली, पण त्याचा काही इम्पॅक्ट झालेला नाहीये. 3700 करोडची DIIने बाईंग केली आहे. F&O मध्ये आकडा बघा तुम्ही, चकित करणारा आकडा आहे. F&O मध्ये इंडेक्स फ्युचरमध्ये त्यांनी जवळजवळ 5285 करोड रुपयाचे इंडेक्स फ्युचर विकले. ऑप्शनचा आकडा भयंकर आहे. FIIsनी इंडेक्स ऑप्शनमध्ये जवळजवळ 11,189 करोडचा इंडेक्स ऑप्शन विकलाय. ओके, स्टॉक फ्युचर बघा तुम्ही, स्टॉक फ्युचरमध्ये जवळजवळ त्यांनी 3270 करोडची सेलिंग केली आहे स्टॉक फ्युचरमध्ये, आणि स्टॉक ऑप्शनमध्ये 694 करोडची बाईंग केली आहे आज FIIsने. तर असा सध्या FIIचा डेटा आहे बघा मित्रांनो आजचा. आता बघूया आपण ग्लोबल मार्केट सध्या काय करत आहे. बघा US मध्ये सध्या डाव जोन्स फ्युचर जे सध्या आत्ता सध्या 222 पॉईंट प्लस आहे. S&P 500 flat आहे. नॅसडॅक 130 पॉईंट खाली आहे. ओके, त्यानंतर FTSE, CAC, DAX म्हणजे युरोपियन मार्केट फ्लॅट आहे. आपलं मार्केट सध्या 11 पॉईंट वर दाखवतोय, म्हणजे फ्लॅट टू पॉझिटिव्ह ओपन होण्याचे इंडिकेशन देत आहे. पण एशियन पियर पाहता एशियन पियर्स मायनस आहेत, ते सेम रिझन 500% Terrif. Okay, तर आता सध्या 11 पॉईंट प्लस दिसतीये, पण उद्या Nifty बँक निफ्टीसाठी मेक ऑर ब्रेक डे मित्रांनो. ओके, तर काळजीपूर्वक ट्रेड करा, तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला नक्की घ्या, फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या, पैसा वाचवा. मी पुन्हा पुन्हा ते सांगतोय, पैसा वाचवा, कारण आपण रोज ट्रेड केलाच पाहिजे असं गरजेचं नाही मित्रांनो. हा चार्ट बघताय, हा आहे स्मॉल कॅप इंडेक्स. कुठे आपण कालच्या व्हिडिओमध्ये बोललो होतो की यांनी 17,900चा आपला जो महत्वाचा रेजिस्टन्स आहे तो होल्ड केलाय, त्या रेजिस्टन्सच्या आसपासच ट्रेड करतोय. पण आज शार्प सेलिंग जवळजवळ 2% पडलाय आज small cap index, hard selling झाली आहे. मिड कॅप इंडेक्स सेम 2% sharp downfall. 50 day exponential moving ॲव्हरेजचा त्यांनी सपोर्ट तर घेतलाय, पण सध्या सिनारिओ वीक आहे. ओके, सध्या सिनारिओ वीक आहे. चला आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करून बघू की नेमकं कुठे आपण विचार करू शकतो की सपोर्ट मिळू शकतो. चला आपण बघून घेऊया. बघा आता आपण ट्रेंड लाईनच्या हिशोबाने जर पाहिलं तर बघा इथे जवळपास समजा साधारणतः 59,900, 59,850 ते 900 या रेंजमध्ये एक ट्रेंड लाईनचा सपोर्ट घ्यायला पाहिजे मिड कॅप इंडेक्सने. तर बघूया आता कसं होल्ड करता. 100 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज सुद्धा 59,400 वरती प्लेस आहे. जर समजा मिड कॅप इंडेक्स जसा हा ट्रेंड दिसतोय किंवा जसा हा न्यूज बेस चालतोय मार्केट सध्या, ज्या न्यूजमुळे पडतोय आणि जो पॅनिक आलाय मार्केटमध्ये, त्या हिशोबाने मिड कॅप इंडेक्स बद्दल तुम्हाला मी सांगतो. जर मिड कॅपने 59,850च्या खाली क्लोज दिलं तर 100 डेमा टच करण्याचे दाट शक्यता आहे. म्हणजे 59,500 ते 59,400 ही रेंज ओपन होईल मिड कॅप इंडेक्समध्ये. चला येऊया आपल्या मेन गोष्टीवरती की Nifty, BankNifty आणि Sensex मध्ये आपण काय महत्वाचे लेवल्स आहेत ज्याच्यावरती वॉच ठेवलं पाहिजे, नजर ठेवली पाहिजे आणि काय स्ट्रॅटेजी आपण प्लॅन केली पाहिजे उद्यासाठी. उद्या आहे फ्रायडे, या वीकचा लास्ट ट्रेडिंग सेशन आहे. ओके, चला इथं बघू शकता तुम्ही, आज Nifty ने 50 day exponential moving average break केला आणि त्याच्या खाली क्लोज दिलेला आहे. ट्रेंड लाईन बघू शकता तुम्ही, इथे ट्रेंड लाईन आहे, ट्रेंड लाईनच्या खाली क्लोज दिलेला आहे. आता उद्या Nifty साठी मेक ऑर ब्रेक डे मित्रांनो. हे दिसतंय तुम्हाला, ही लाईन दिसतीये, हा आहे महत्वाचा सपोर्ट 25,700. आपण अनेक वेळा इथनंच पुल बॅक घेतलाय. ओके, पहिला सपोर्ट उद्या Nifty ला 25,820. जर इथनं पुल बॅक घ्यायचा प्रयत्न केला तर आपल्याला रिकव्हरी दिसू शकते. हा जर सपोर्ट होल्ड केला तर पुल बॅक बघायला मिळू शकतो. जर तो खाली ब्रेक केला 25,770 हा दुसरा सपोर्ट आहे. ओके मित्रांनो, रेजिस्टन्स काय आहे Nifty ला उद्याच्या ट्रेडिंग सेशनसाठी? 25,930 हा पहिला रेजिस्टन्स, तो क्रॉस करून होल्ड केला तर 25,980 26,000 पर्यंत आपल्याला Nifty जाताना दिसेल. लेवल टू लेवल ट्रेड करा, तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरचा सल्ला नक्की घ्या. रोज ट्रेड करणं बंधनकारक नाही मित्रांनो, कॅपिटल वाचवा. बघा, BankNifty 20 डे मा अजूनही वाचलेला आहे 59,509 वरती 20 day exponential moving average place आहे. ओके, पहिला सपोर्ट 59,490 हा बँक Nifty ला पहिला महत्वाचा सपोर्ट आहे. तो जर होल्ड केला तर पुल बॅक बघू शकतो आपण किंवा बघायला मिळू शकतो. तो जर खाली ब्रेक केला तर 59,270 पर्यंत तुम्हाला BankNifty खाली येताना दिसेल. पहिला रेजिस्टन्स बँक Nifty ला 59,830, तो क्रॉस करून होल्ड केलं तर 60,000 पर्यंत तुम्हाला BankNifty जाताना उद्या दिसू शकते. Okay, level to level trade करा. पुन्हा पुन्हा तेच सांगतोय कारण तुमचं कॅपिटल वाचणं फार महत्वाचं आहे. बचेंगे तो लढेंगे. ओके मित्रांनो, चला Sensex चं बघून घेऊ. Sensex तर आपल्या इमॅजिनेशनच्या बाहेरच आहे. ओके, सपोर्ट रेजिस्टन्स Sensex मध्ये कामच करत नाही. ऑप्शन चेन नुसार आपण सपोर्ट रेजिस्टन्स मार्क करतो, पण Sensex त्याच्याच धुंदीमध्ये असतो. फार भयंकर रॅली असते, मुवमेंट असते त्याच्यामध्ये. रॅली नाही म्हणता येणार, सॉरी, मुवमेंट फार भयंकर असते. ओके, जे मित्र आपले Sensex च्या ऑप्शन्समध्ये ट्रेड करतील त्यांनी फार सांभाळून ट्रेड करायला पाहिजे. आता उद्या महत्वाचा काय आहे सपोर्ट Sensex मध्ये? 50 डे एक्सपोनेन्शियल खूप डिसायसिव्हली ब्रेक करून त्याच्या खाली क्लोजिंग दिलेली आहे. ओके, पहिला सपोर्ट Sensex ला 83,930 हा पहिला सपोर्ट आहे. होल्ड केला तर पुल बॅक बघायला मिळू शकतो. दुसरा सपोर्ट 100 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेजच्या खाली 83,680, महत्त्वाचा दुसरा सपोर्ट. पहिला रेजिस्टन्स 84,370 तो क्रॉस करून होल्ड केलं तर 84,550 पर्यंत आपल्याला Sensex वरती जाताना दिसू शकतो. तर मित्रांनो, अशी अपेक्षा करतो की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या न्यूज, महत्त्वाच्या मार्केटच्या अपडेट्स, इम्पॉर्टंट लेवल्स सगळं काही तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचेल आणि नियमित पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.